माफी करा. आणि त्यांना बोला मराठीमध्ये पण, मी समोरची मराठी बोलतो ना, तो पण, त्याला पण बोला मराठी.
बोल देना. एक मिनट, 2 मिनट, 2 मिनट भाई, 2 मिनट, 2 मिनट.
मी से कुछ गलती हो गई तो मुझे माफ करो बस.
क्या गलती हुई थी? गलती क्या हुई थी?
उसको मैं मराठी में पूछा, ये कितने का? उसने बोला इतने इतने का. मैं बोला 10 रुपये ज्यादा हो रहा है, 50. मी मराठीमध्ये बोललो, 50 रुपये घे. ते त्यांचे दोन मित्र होते जेवायला बसलेले, त्यांना पण बोललो 50 रुपये घे. तो बोलतो मला मराठी येत नाही. मराठी येत नाही तर कशाला एवढं किती वर्ष झालं तुला महाराष्ट्रामध्ये तो
वही बोला उसने, मराठी में वही बताया.
आम्ही बोललो महाराष्ट्रामध्ये राहतो तर कशाला मराठी येत नाही तर तुला असा बोललो.
पूरा मुंब्रा बंद ये बोला तूने, ये बोला.
शिव्या नाही दिल्या.
बाय बाय, एक मिनट, एक मिनट. कोई मारेगा नहीं, हम लोग हैं.
गाली नहीं दिया क्या पर?
तूने ये बोला, मुंब्रा पूरा बंद करा दूंगा, ये वर्ड
गाली नहीं दिया पर.
तूने ये वर्ड बोला क्या?
10 जण.
गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रातील मुंबईमध्ये मराठी माणसांवर अन्याय होताना दिसत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी मुंबईमध्ये दोन मराठी कुटुंबाला मारहाण झाली होती. त्याचबरोबर शिवीगाळ देखील करण्यात आली होती. यावेळी सरकारने त्यांच्यावरती कारवाई केली. आता पुन्हा एकदा मुंबईमधून एक मोठं प्रकरण समोर आलं आहे. मुंबईत राहून मराठी बोलल्याने एका व्यक्तीला काही तरुणांनी माफी मागायला लावली आहे. याचाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या तरुणांनी मुंबईतील एका मार्केटमध्ये विक्रेत्याला एवढ्या दिवस झालं महाराष्ट्रात राहतोय, तुला मराठी बोलता येत नाही का, असं विचारलं. यावरूनच तेथील काही तरुणांनी त्याला आम्ही मराठी बोलणार नाही असं म्हणत त्याला हिंदीमध्ये माफी मागायला लावली. गेल्या अनेक दिवसांपासून मुंबईमध्ये मराठी माणसाची गळचेपी होताना दिसत आहे. आता यावरतीच प्रशासन आणि सरकार कारवाई करणार का आणि माफी मागणाऱ्या तरुणाला न्याय मिळणार का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील मुंबईमध्ये अनेक परप्रांतीयांचे लोंढेच्या लोंढे येत आहेत स्वतःच्या व्यवसायासाठी, नोकरीसाठी आणि या ठिकाणी स्थायिक झाल्यानंतर महाराष्ट्रातून, मुंबईतून मराठी माणसाला हद्दपार करण्यासाठीच त्यांच्याकडून प्रयत्न होत आहेत असं दिसतंय. आता यावरती नेमकं सरकार काय भूमिका घेतंय हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे.